भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संवाद मेळावा रविवारी टीनवाला फंक्शन हॉल येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट प्रक्षेपणाद्वारे महिलांशी संवाद साधला. तालुक्यातील बहिणींचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, शिवानंद पाटील, मिलन कल्याण शेट्टी, भाजप तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, शहराध्यक्ष शिवशरण जोजन, महेश शिंडोळे, अपू बिराजदार, जयशेखर पाटील, शांभवी कल्याण शेट्टी, जिल्हा सरचिटणीस सुरेखा होळीकट्टी, अमोल हिप्परगी, महेश बिराजदार, अप्पू परमशेट्टी, महेश पाटील, शंकर भांजी, बसवराज शेळके, नन्नू कोरबू, जकापूरचे सरपंच लक्ष्मीबाई वंटे, माजी सरपंच दीपाली आळगी, जयश्री बेटगिरी, विश्रांती पाटील, सोनाली शिंदे, प्रकाश पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित भगिनींना आमदार सचिन कल्याण शेट्टी, शिवानंद पाटील, महेश शिंडोळे, अमोल हिप्परगी, सुरेखा होळीकट्टी आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी महिला सरपंच, उपसरपंच, महिला ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, महिला भाजप पदाधिकारी, महिला आघाडी सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नेते, माजी नगरसेवक, युवा मोर्चा पदाधिकारी. कैलासवासी वि. गु. शिवदारे अण्णा यांची 98वी जयंती असल्याकारणाने MK फाउंडेशनचे संस्थापक तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी प्रथम अण्णांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून अभिवादन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संभाजी माने, प्रमुख पाहुणे महादेव कोगनुरे हे होते. उपाध्यक्ष इनोंदगी कोटे, सचिव चंद्रकांत गुरव, संचालक यलप्पा कोरे, श्रीशैल देशमुख, विजयकुमार बरबडे, सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, युवक काँग्रेसचे अध्यक्ष मौलाली शेख, वार्ताहर नूर अहमद बागवान, भीमाशंकर बंदीछोडे, गोरख राऊत. यावेळी मुख्याध्यापक नेलुरे सर, शिक्षक कनोजी सर, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुणे कोगनुरे यांनी अण्णांचा राजकीय सहकार, प्रवास, जीवन याविषयी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना संबोधित करताना जीवनात आणि शिक्षणात मोठे होण्यासाठी मोठी स्वप्ने बाळगा असा सल्ला दिला. वह्या वाटपाचा कार्यक्रम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशालेच्या प्रांगणात करण्यात आला. 2023-24 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वीत प्रथम आलेली विद्यार्थिनी वैष्णवी गुरव, द्वितीय विद्यार्थिनी जैतुल शेख, तृतीय पायल गाडेकर यांना बक्षीस आणि प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षीय भाषण चंद्रकांत गुरव वि. गु. शिवदारे अण्णांविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भमाणे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती वंजारी यांनी केले. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने हरित क्रांतीचे प्रणेते व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त नेहरू नगर येथील त्यांच्या पुतळ्यास सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, आवेक्षक शशिकांत कांबळे, भूमापक सलीम कोरबू आदी मान्यवर उपस्थित होते.
भगवान श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सवाच्या शताब्दी वर्षानिमित्त धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने भव्य अन्नदान महासेवेचे आयोजन करण्यात आले आहे. नारळी पौर्णिमे दिवशी निघणाऱ्या रथोत्सवादरम्यान भाविकांसाठी महाप्रसाद वाटण्यात येणार आहे. हिंदू पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सवाचे यंदा शताब्दी वर्ष आहे. नारळी पौर्णिमेला रथोत्सव मिरवणूक शहरातून मोठ्या उत्साहात काढली जाते. या रथोत्सवात अनेक मंडळे, संस्था आणि संघटनांसह भाविक लाखोंच्या संख्येने सहभागी होतात. या रथोत्सवात सहभागी होणाऱ्या मंडळांसाठी आणि भाविकांसाठी धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने भव्य अन्नदान महासेवेचे आयोजन करण्यात आले आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी पोलीस मुख्यालयासमोरील शिवराम चौक येथे सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत अन्नदान महासेवा होणार आहे. या अन्नदान महासेवेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अंबादास गोरंटला यांनी केले आहे.
जय मार्कंडे, जय श्रीराम. <clears throat> उद्या श्री मार्कंडे महामुनींचा शतक महोत्सवी रथोत्सव आहे. त्या रथोत्सवानिमित्त आम्ही अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी या मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या सर्व मंडळांना व पदाधिकाऱ्यांना व तसेच सर्व भक्तांना विनंती आहे की या महाप्रसादाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा आणि श्री मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना करूया की आपला समाज, आपला देश आणि आपला धर्म टिकवण्यासाठी आपल्या सर्वांना बळ देवो, ही श्री मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना. जय मार्कंडे, जय श्रीराम.
जुळे सोलापूर सैफुल येथील कृष्णा कॉलनी आणि रत्नमंजिरी नगर मोरया प्रतिष्ठान मंडळाची बैठक मारुती मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडली. या बैठकीत गणेशोत्सवासाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवड मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विकी डोंबाळे, संस्थेचे आधारस्तंभ बाळासाहेब काळे आणि संस्थेचे सल्लागार बालाजी चौगुले, मार्गदर्शक शांतप्पा कोळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी गणेशोत्सवासाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष जगू आरळीमार, उपाध्यक्ष अंकुश बोराडे, सचिव श्रीकांत डोमनाळे, खजिनदार रवी कोटगी, लेझिम प्रमुख लक्ष्मण देवकते, सांस्कृतिक प्रमुख प्रकाश फुकटे, राजू कोळी, बालाजी कोरे, पूजा प्रमुख शंकर बडगी, निखिल स्वामी, मिरवणूक प्रमुख सागर रत्नपारखे, आकाश कोरे, स्पर्धा प्रमुख संतोष वनखडे, राकेश कलशेट्टी, सूत्रसंचालक प्राध्यापक नागेश दुपारगुडे यांची निवड करण्यात आली. चिरंजीव महर्षी भगवान श्री मार्कंडेय महाराज रथोत्सव आणि पद्मशाली ज्ञाती संस्था श्री मार्कंडेय महामुनी प्रतिष्ठापना शतक महोत्सवानिमित्त श्री मार्कंडेय मंदिर येथे सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी दर्शन घेतले आणि सर्व पद्मशाली समाज बांधवांना, सोलापूरवासियांना शुभेच्छा दिल्या. समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सरचिटणीस दशरथ गोप, युवक संघटना अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, नरसप्पा इप्पाकायल, संतोष सोमा, काशीनाथ गड्डम, तिरुपती बरकीपंडला, महाकाळ यलती, उमेश मामड्याल, विवेक कन्ना, गोवर्धन कमटम, राजमहेंद्र कमटम, रायमल्लू कमटम, अशोक कलशेट्टी, सुनील पुठ्ठा, राकेश पुंजाल, मनोहर माचरला, संजय गायकवाड, विश्वास गज्जम आदी समाजबांधव उपस्थित होते.
आणि संपूर्ण सोलापूर शहरामध्ये हा रथोत्सव फेमस आहे. अनेक लाखो भाविक आज मार्कंडेयाचं दर्शन घेतात. आज राखी पौर्णिमा दुसरा सण आहे आणि अनेक वर्षापासून हा रथ सोलापूर शहरामध्ये निघतो आणि अनेक भाविक दर्शनासाठी थांबतात. वर्षातून एकदा हा रथ निघतो आणि सर्व भाविकांना याचं दर्शन होत आहे. खरोखर कोळी समाज हा मोठा आहे आणि हा समाज कष्टकरी आहे, श्रमिक आहे आणि कष्टाने हे मंदिर त्यावेळेस जुन्या लोकांनी बांधलेलं आहे. त्याच प्रकारचे आमचे सगळे नवीन बॉडी आणि नवीन बॉडी उत्साहाने हा रथ घेऊन निघत असताना लाखो भाविक याचं दर्शन घेत आहे. काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने मी मार्कंडे रथ उत्सवाला महत्त्वाच्या समाजाला शुभेच्छा देतो. जवळपास 100 वर्षात पूर्ण होत आहेत हा रथ उत्सव निघतोय. हे परंपरागत हे जपण्याचं काम आमच्या सगळ्या युवक मंडळाने केलंय. त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
बहीण भावाचा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाच्या हाताला राखी बांधून रक्षा करण्याचे वचन भावाकडे मागते. हा साधा सुधा दिसणारा दोरा बहीण भावाचे नाते अधिक घट्ट करणारा असतो. बहीण भावाचे नाते हे एकमेकांना आधार देणारे आहे. भाऊ हा रक्षण करण्याचे वचन देतो तर बहीण आधार बनून मागे उभे राहण्याचे वचन देते. सर्वात जास्त भावनिक आधाराची गरज ही पेशंटला असते हे लक्षात घेऊन आपुलकी युथ फाउंडेशन सोलापूर अध्यक्ष मेहुल भुरे त्यांच्या टीमला घेऊन सकाळी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे जाऊन तेथील पेशंटसोबत रक्षाबंधन साजरा करून त्यांना मानसिक आधार देण्याचे बहुमूल्य असे काम केले. यात हॉस्पिटलच्या स्टाफने सहकार्य आणि मदत केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. असे वेगवेगळे उपक्रम आपुलकी युथ फाउंडेशन नेहमीच राबवत प्रत्येकाला मदतीचा हात देण्याचे काम करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील वाल्मिकी बालक प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी झाडाला राखी बांधून पर्यावरणाची जागृती केली. या अनोख्या रक्षाबंधनाचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. शिक्षकांच्या पर्यावरणपूरक आणि नाविन्यपूर्ण संकल्पनेला मूर्त रूप देत विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारातील झाडांना राखी बांधत पर्यावरणाप्रती जागरूकता आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या झाडांमुळेच शाळेच्या सौंदर्यात भर पडून हरित शाळा म्हणून उदयास येण्यास मदत होणार आहे. लावलेले वृक्ष टिकवणे हा एकमेव प्रामाणिक प्रयत्न असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितले. तसेच झाडे माणसाला जगण्यासाठी मदत करतात, त्यामुळे त्यांना जगवण्यासाठी माणसानेही जागरूकता दाखवली पाहिजे या भावनेने झाडांना राख्या बांधण्यात येत असल्याचे शाळा व्यवस्थापनाच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी विद्यार्थी ग्रामस्थांना झाडांना आणि अगदी आपल्या घरासमोरील रोपट्यांना राखी बांधण्याचे आवाहन करताना दिसून आले. आजकाल अनेक झाडांची निर्दयपणे कत्तल होताना पाहायला मिळत आहे. या झाडांच्या आधारे आपण जगतो हेच आपण विसरत आहोत. म्हणून माझ्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी आता या झाडांना वाचवण्याचा निश्चय केला आहे. त्यांनी झाडांना भाऊ मानून त्यांच्या रक्षणाची जबाबदारी घेतल्याचे संस्थेचे चेअरमन आनंदराव जाधव यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.